Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. तुम्ही जे काही आजच्या दिवसात प्लॅन्स केला असेल ते सगळं काही सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी जर अजूनही माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण व्हिडिओ इंटरेस्टिंग हा असणारच आहे आणि सगळ्या मैत्रिणींच्या आवडीचा विषय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तर नक्कीच पहा आणि थोडा जरी आवडला तरी लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मी पर्सनली त्याचा रिप्लाय देत असते. तर तुमच्या कमेंट्स मला खूप भारी वाटतं, त्याने एक मोटिवेशन आणि एक इन्स्पिरेशन भेटतं, त्यामुळे कमेंटसुद्धा नक्की करा. तर चला लगेच व्हिडिओ स्टार्ट करूया. तर चला गाईज, ॲक्च्युली मी आज बाहेर शूट करते. जसं की तुम्हाला माहिती आहे मी आलेली आहे खोपोलीला आणि आता मुलं दुपारचं माझं सगळं काम आवरले, मुलं झोपलेली आहेत घरामध्ये, त्यामुळे आतमध्ये काही शूट नाही करते आणि लाईटचा पण थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, त्यामुळे मग म्हटलं की आता बाहेरच शूट करावं. तर आता मी बसलेली आहे बाहेर गॅलरीमध्ये आणि इथे शूट करते. थोडंसं जर काही वाटलं तर ॲडजस्ट करून घ्या. झालं बघा, एक सदस्य तर उठून आलेलं आहे बाहेर आपलं. तर ठीक आहे, चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. मी व्हिडिओ स्टार्ट करत होते त्याच टायमिंगमध्ये नेमकं मग दोघंही उठलेत, फक्त इंट्रो शूट केला आणि दोघंही उठलेत. आता मी शेवटी माझी जागा चेंज केली, तर थोडं समजून घ्या, थोडं बॅकग्राऊंड इश्यू होतं इकडे तिकडे, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करा. तर चला फायनली आता स्टार्ट करते व्हिडिओ. तर ॲक्च्युली आजचा व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा आणि सगळ्या मैत्रिणींच्या आवडीचा विषय आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं काही सिलेक्टिव्ह blousecollection. तर ॲक्च्युली हे असे ट्रेंडिंगमध्ये आत्ता जे काही यूज केले जातात त्यापैकी काही blouse आहेत. तर ॲक्च्युली जास्त नाही आहेत, फक्त 3 ते 4 आहेत. आणि ह्याच्यापूर्वी मी एक व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, जो की प्रत्येक साडीवरती मॅच होतील असे काही सिलेक्टिव्ह ब्लाऊजचे कलर्स, जे तुम्ही blouse शिवू शकता, जे की कोणत्याही साडीवर मॅच होतील, जेणेकरून तुम्हाला सगळ्या साडीवरचे blouse शिवायला लागणार नाही. तर तो व्हिडिओसुद्धा चॅनलवरती आहे. वाटलं तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तर तोसुद्धा चेकआउट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आत्ता जस्ट काही ट्रेंडिंगमध्ये चाललेले blouse, जे की मी माझ्याकडे पण आहेत, मी शिवून घेतलेले आहेत स्टिच करून, तर त्यातलेच मी तुमच्यासोबत आता मी शेअर करणार आहे. तर चला त्यातला फर्स्ट जो आहे तर तो आधी मी तुम्हाला दाखवते. आता मी पहिल्यांदा दाखवते तुम्हाला एक पहिला फर्स्ट blouse. तर हा आहे असा. तर ॲक्च्युली हा आहे ब्रासोमध्ये. तर हा म्हणजे जरी आता ट्रेंडमध्ये असेल तरी हा blouse शिवलेला आहे जो मी, त्याला झालेले आहेत जवळजवळ 8 वर्ष. तर हा असा आहे ब्रासोमध्ये आणि ह्याला पूर्ण अस्तर लावून शिवलेला आहे, म्हणजे फुल स्लीव्ज, 3/4 स्लीव्ज आपण म्हणतो तशा स्लीव्जमध्ये. आणि जे स्लीव्ज आहेत त्याला मी अस्तर वगैरे जे आपण म्हणतो ना ते लावलेलं नाही. हे ब्रासोचं जे नेट आहे ते तसंच आहे. आणि बरेच ब्लॉग्समध्ये तुम्ही मला ह्या blouse वेअर केल्यानंतर बघितला असेल लुक कसा दिसतो. आणि एखाद जर फोटोग्राफ असेल तर तो मी कुठेतरी इथे लावून देईल, तर तुम्ही बघू शकाल. तर हा आहे फर्स्ट blouse ब्रासोमध्ये आणि ॲक्च्युली मी ब्लॅक कलरमध्ये शिवलेला आहे. आता खूप वर्षापूर्वी शिवलेला आहे, 8 वर्षापूर्वी, लग्नाच्या आधीचा blouse आहे. पण ॲक्च्युली काय आहे की पहिल्या जे आता ओल्ड फॅशन आहेत त्यासुद्धा पुन्हा ट्रेंडिंगमध्ये येतात. तर तसंच आता हे मी बरेच दिवस यूज करायचं सोडून दिलेलं आणि आता पुन्हा ट्रेंडमध्ये आल्यामुळे पुन्हा स्टार्ट केला यूज करण्यासाठी. तर हा फर्स्ट blouse आहे ब्रासोमध्ये, मी ब्लॅक कलरमध्ये शिवलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला इतर कलर अवेलेबल भेटतील, तुम्ही कुठेही घेऊ शकता. आणि फक्त ह्या शिवताना जर तुम्ही असं 3/4 स्लीव्जमध्ये विदाऊट अस्तर जर शिवला तर खूप भारी दिसतं. म्हणजे फक्त स्लीव्जला अस्तर लावायचं. त्यानंतर नेक्स्ट जो blouse आहे तो आहे हा नेव्ही ब्लू कलरमध्ये मी स्टिच करून घेतलेला आहे. आणि हा ब्रासो वगैरे नाही आहे, टोटली पूर्ण म्हणजे हा नेटचा आहे. आणि यालासुद्धा मी त्याच टाईपमध्ये शिवलेला आहे. पाठीमागे डीप गळा, त्यानंतर छोटीशी नॉट लावलेली आहे. आणि त्याच्यानंतर जे स्लीव्ज असतात त्याला मी अस्तर वगैरे काही लावलेलं नाही आहे, फक्त असेच जसं मी ब्रासोचा तुम्हाला फर्स्ट दाखवला ब्लॅक, ॲक्च्युली त्याच टाईपमध्ये हा शिवलेला आहे. आणि हा 4 टक्समध्ये शिवलेला आहे, म्हणजे जे आपण कटोरी वगैरे शिवतो त्या टाईपमध्ये नाही, 4 टक्स असल्यामुळे व्यवस्थित आपण म्हणजे कोणत्याही साडीवरती वेअर करू शकतो. अगदी सिम्पल एकदम म्हणजे काय म्हणतो आपण लाईट वेट जी साडी असते तशामध्ये पण, आणि वन साईड त्याच्यामध्ये आपण जे आहे पल्लू घेऊ शकतो. आणि हा पण जर ह्याच्यामध्ये पण जो वेअर केल्यानंतर जर एखादा फोटोग्राफ असेल माझ्याकडे तर तो सुद्धा मी साईडला नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. तर हा आहे नेक्स्ट त्याच्यातला. तर असे आता बरेचसे रील्समध्ये वगैरे तुम्ही पाहत असाल की असे नेटचे म्हणजे जे 3/4 स्लीव्ज विदाऊट असतील, विदाऊट अस्तर आपण म्हणू शकतो, तसे नेटचे स्लीव्ज असलेले बरेचसे blouse ट्रेंडिंगमध्ये आहेत आता. तर त्यापैकी नाही हा असा काही मी एवढा कॉस्टली घेतलेला नाही आहे. हा जो पीस आहे फक्त नेटचा घेतलेला तो एकदम म्हणजे स्वस्तात होता, एकदम 50 रुपयाचाच होता फक्त. आणि तो अशा प्रकारे स्टिच करून घेतला आणि ह्याचा पण लुक खूप छान येतो आणि कोणत्याही साडीवरती तुम्ही वेअर करू शकता. प्लस तुम्हाला एक स्टायलिश आणि छान असा रिच लुक येतो. त्यानंतर नेक्स्ट blouse आहे. आता हा अजून मी वेअर केलेला नाही आहे, त्यामुळे ह्याच्यामधला जो फोटोग्राफ किंवा काही नाही आहे माझ्याकडे. जर व्हिडिओ अपलोड करेपर्यंत जर म्हणजे एडिटिंगच्या आधी जर मी वेअर वगैरे केला, एखादा फोटोग्राफ जर असेल माझ्याकडे, जर त्यावेळेस काढला वगैरे तर मी नक्की शेअर करेल. तर हा एक आहे, तर तुमच्याबरोबर शेअर करते, एकच मिनिट.
तर हा जो blouse आहे तो पण सेमच आहे त्या टाईपमध्ये, जसा ब्रासोचा आहे आणि नेटचा आहे त्या टाईपमध्येच हा पण आहे. फक्त जे नेट आहे त्याची थोडीशी क्वालिटी वेगळी आहे आणि ह्याची डिझाईन वगैरे थोडासा पॅटर्न आपण म्हणतो तसा वेगळा येईल. तर हा पण सेम तसाच स्टिच केलेला आहे. म्हणजे काय म्हणू शकतो आपण की डीप नेकमध्ये आणि एक नॉट लावलेली आहे आणि सेम 4 टक्समध्ये. आणि हा पण तुम्ही कोणत्याही साडीवरती वेअर करू शकता, असं काही नाही की फक्त जो कलर आहे तोच कलर असेल तरच. कारण असे जे नेटचे किंवा ब्रॉकेटचे जे blouse असतात, ॲक्च्युली ब्रॉकेटची जी फॅशन आहे ती थोडीशी आता बंद झाली आहे. आता जास्त करून वेल्वेट, त्यानंतर नेट वगैरे तेच जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर त्याच अनुषंगाने मी हा एक स्टिच करून घेतलेला, पण हा अजून म्हणजे घालण्याचा योग नाही आलेला. तर जेव्हा घालेल त्यावेळेस नक्की तुम्ही बघाल आणि जर त्यावेळेस काही फोटो वगैरे काढला तर नक्की शेअर करेल. तर हा सुद्धा तसाच 3/4 स्लीव्जमध्ये, स्लीव्जला अस्तर लावलेलं नाही आहे, स्लीव्ज विदाऊट अस्तर आणि पूर्ण बाकी blouse ला पूर्ण अस्तर लावलेला आहे. आणि हा पण 4 टक्समध्येच. आणि 4 टक्स यासाठी कारण की व्यवस्थित ते बसतात आपल्याला फिटिंगमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही वन साईड पल्लू कोणत्याही प्रकारच्या पॅटर्नच्या साडीवरती घेऊ शकता. अगदी लाईट वेट सिम्पल जॉर्जेट वगैरे असेल तरी, मग त्याच्यातून जरी ट्रान्सपरंट असेल तरी असं ऑड वाटत नाही. तर हा एक आहे सेम नेटमध्ये, फक्त ह्याचं जे काम आहे, ह्याच्यावरची जे डिझाईन आहे ती थोडीशी वेगळी आहे. अशा ज्या स्पार्कलचे जे डॉट्स आहेत त्याने पूर्णपणे हा कव्हर केलेला आहे आणि एकदम सिम्पल पीस आहे. याला काही म्हणजे बॉर्डर वगैरे काही नव्हतं, फक्त सिम्पल आहे. पण अशा पद्धतीने जर आपण स्टिच करून घेतला तर दिसायला याचा लुक रिच येतो आणि ॲक्च्युली सिम्पल साडीचा सुद्धा लुक छान दिसतो. त्यानंतर नेक्स्ट आहे तो म्हणजे आता हे तर तुम्ही बरेच जणांनी बरेच जणांकडे असतील सुद्धा आणि म्हणजे इतरांचे सुद्धा पाहिले असतील आणि मी सुद्धा हा बरेचदा वेअर केलेला आहे. तर तो आहे वेल्वेटमध्ये. तर वेल्वेटमध्ये हा तुम्हाला जर कॅमेरामध्ये कलर रेड दिसत असेल तर पण हा रेड कलर नाही आहे. ॲक्च्युली हा कलर एकदम असा वेगळाच आहे. एक चॉकलेटी पण तुम्ही म्हणू शकत नाही आणि असा ब्राऊन पण नाही, थोडासा असा चॉकलेटी आणि ब्राऊनचा मिक्स शेड असतो त्या टाईपमध्ये आहे आणि रेडसुद्धा नाही आहे. तर आता कॅमेरामध्ये हा रेड दिसू शकतो. तर हा सुद्धा सेम तसा शिवलेला आहे.
नाही, एकच पॅन्ट कोणती तरी एकच कोणती तरी पॅन्ट द्या.
फक्त मी तुम्हाला दाखवणार आहे की अशा प्रकारचे जे blouse आहेत ट्रेंडिंगमध्ये आता सध्या, तर हे जर तुम्ही वेअर केले तर सिम्पल साडीचा सुद्धा एलिगंट लुक दिसतो आणि अगदी हेवी साडीवरती पण आपण वेअर करू शकतो.
वाहणार नाही, वाहणार नाही. दुसरी कोणती?
तर हा आहे वेल्वेटमध्ये.
तुला शिवते ना तुला शिवते आता.
असा ह्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही कलरचा शिवू शकता, म्हणजे स्टिच करून घेऊ शकता आणि कोणत्याही साडीवरती वेअर करू शकता.
हे वरतून येणार आहे.
आणि हा पण मी 3/4 स्लीव्जमध्ये शिवलेला आहे, म्हणजे फुल असा. आणि ह्याचं फक्त आपल्याला पूर्ण अस्तर, म्हणजे काही जण विदाऊट अस्तर पण शिवतात, पण अस्तर लावून शिवल्यानंतर जास्त काळ टिकतात हे, हे बघू शकता. आणि ऑलरेडी हे मटेरियल आहे ते जाड असतं आणि थोडंसं हेवी वाटू शकतं, पण छान दिसतं. ह्याचा लुक एकंदर छान दिसतो. तर हा सुद्धा मी 4 टक्समध्ये डीप नेक आणि एक छोटीशी नॉट लावून, आता ह्याला त्यांनी ज्यांच्याकडे शिवलं त्यांनीच अशी छोटीशी एक लेस लावलेली आहे थोडासा लुक क्रिएट करण्यासाठी. बाकी सिम्पलीच, म्हणजे सिम्पल ह्याच्यामध्ये शिवलेलं आहे, पण ह्याचासुद्धा घातल्यानंतर जो लुक आहे तो खूप छान येतो. आता बरेचसे व्लॉग आहेत आपले, त्याच्यामध्ये तुम्ही मला हा blouse बरेचदा वेअर केलेला पाहिलाही असेल. आणि फोटो असेल तर ऑब्व्हियसली आधी सांगितल्यासारखं मी इकडे कुठेतरी लावेल, मग तुम्हाला पाहायला भेटेल. तर असं आहे हे माझं blousecollection आत्ता सध्या जे काही ट्रेंडिंगमध्ये चालू आहे ते. तर कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यापैकी तुम्हाला कोणतं पॅटर्न आवडलं ते सुद्धा नक्की सांगा आणि तुम्ही तुमच्या कलेक्शनमध्ये कोणतं पॅटर्न ॲड करणार आहात ते सुद्धा सांगा. तर चला भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ आणि भेटू लवकरच.